सुनंदाचा आणि राजेशचा विवाह होऊन दोन ते तीन वर्ष होऊन गेले होते. दोघंही चोवीस पंचवीसच्या वयाचे, दोघंही तारुण्य अवस्थेत. दोन तीन वर्षे झाले, परंतु त्यांची परिस्थिती हालाकीची होती. रोजी रोजगार केल्याशिवाय त्यांचा संसार चालत नव्हता. ऑटो रिक्षा चालवायचा राजेश आणि सुनंदा घरीच असायची. परंतु त्यांची आशा वाढली आणि आपल्याकडे देखील फोर व्हीलर गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, स्वप्न मोठे मोठे बघू लागले. परंतु कष्ट करणं, घाम करणं हे त्यांना आवडत नव्हतं. लवकर पैसा कसा कमवता येईल यासाठी चक्क त्यांनी जे पाऊल उचललं ते किती विचित्र होतं ते आता आपल्याला समजेल. राजेश आणि सुनंदा दोघं पती पत्नी, दोघांचा एकमेकांवरती जीवापाड प्रेम, एकमेकांवरती जीवापाड जीव लावलेला. परंतु राजेशने आणि सुनंदाने सहमतीने दोघांनी दोघांना एकमेकांच्या विचाराने जे करायचं ठरवलं ते किती भयानक होतं. सुनंदाने इंस्टाग्राम, फेसबुक, प्रत्येक सोशल मीडियावरती फेक I D बनवायला सुरुवात केली आणि सुंदर असे फोटो, दिसायला ती हँडसम होती, सुंदर होती, गोजीरवाणी होती. इंस्टावर, फेसबुकवर तिने प्रोफाईलवरती किंवा पोस्ट करत असताना फोटो टाकायची आणि वेगवेगळे स्टेटस द्यायची. त्यामधून कोणाचा रिप्लाय आला की ती त्यामध्ये त्याला फसवायची, रिक्वेस्ट पाठवायची आणि प्रेम प्रकरण, मैत्री, लव्ह स्टोरी या मार्गाला त्या मीडियावरून ओढण्याचा प्रयत्न करायचा. आणि दोन चार दिवसामध्ये ओळख झाली की डायरेक्ट ती चक्क घरी भेटायला बोलवायची. घरी कुणीच नाही, मी एकटीच आहे असं ती सांगायची. परंतु राजेशला देखील हे संपूर्ण माहिती होतं. दोघांनी सहमतीने हे पाऊल उचललं होतं. ज्या वेळेला ज्याला अकाउंटवरती, फेसबुकवरती, इंस्टावरती ज्याला फसवलं तो तिला भेटण्यासाठी घरी यायचा, वेगवेगळे स्वप्न बघून आता आपली शारीरिक भूक भागणार या आशेनं सुनंदाला भेटण्यासाठी घरी यायचे नवनवीन रोज पुरुष. घरी आल्याच्या नंतर त्या दोघांमध्ये ओरिजिनल प्रेम प्रकरण व्हायचं, शारीरिक संबंध व्हायचे आणि त्या रूममधील संपूर्ण रास लीला तिचाच पती, सुनंदाचा पती राजेश मोबाईलमध्ये चोरून रेकॉर्ड करायचा. रेकॉर्ड केल्याच्या नंतर ज्या व्यक्तीने शारीरिक संबंध केले त्या व्यक्तीला व्हॉट्सअपवरती व्हिडिओ पाठवायचे, फोटो पाठवायचे आणि ब्लॅकमेलिंग करायचे. लाखो रुपये उकळायचे. जेवढा पैसा असेल तेवढा काढत राहायचं. लगेच दुसऱ्या युवकाला मध्ये फसवायचं, पुन्हा घरी यायचं, त्याच्यासोबत शारीरिक संबंध करायचे, पैसा काढायचा, ब्लॅकमेल करायचं, पुन्हा तिसरा, पुन्हा चौथा, असं करत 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 तब्बल पंधराशे पुरुष तरुण, दीड हजार तब्बल लोकांना त्यांनी ब्लॅकमेल केलं. दीड हजारातून शंभर पुरुषांसोबत सुनंदाने शारीरिक संबंध केले आणि पतीच्या डोळ्यासमोर केले. पतीने ते रेकॉर्ड देखील केले ब्लॅकमेलिंग करण्यासाठी. आणि या त्यांच्या काळ्या धंद्यातून त्यांनी लाखो करोडो रुपये छापले. फ्लॅट घेतला, बंगला घेतला, गाडी घेतली, आयुष्य आरामात राहू लागले. परंतु आशा ही त्यांची मेली नव्हती. तितक्यावरच थांबले नाही, त्यांनी पुढे तो धंदा चालू ठेवला. एका दिवशी अशा व्यक्तीला त्यांनी फसवलं जी व्यक्ती निडर होती, भीत नव्हती. ज्या वेळेला व्हिडिओ काढले, ज्या वेळेला ब्लॅकमेलिंग केली, त्यावेळेला तो अगोदर भ्याला होता. त्यांनी तब्बल अकरा लाख रुपये दिले होते सुनंदाला आणि राजेशला. परंतु पुन्हा त्यांनी पाच लाख रुपयाची मागणी केली. त्यावेळेला तो युवक घाबरला नाही. तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि संपूर्ण घडलेली घटना सांगितली. I D भेटणं, ब्लॅकमेलिंग, व्हिडिओ, संपूर्ण घटनाक्रम पोलिसांपाशी सांगितला. काहीही त्यानं लपवलं नाही. पोलिसांनी ताबडतोब सापळा रचला आणि त्या आय डीवरून ओळख केली आणि पोलीस कर्मचारीच साध्या युवकाच्या भेशात तिच्या घरी भेटायला गेला आणि त्यावेळेला त्यांना रंगे हात पकडला. पोलिसांनी त्यांना अटक केलं. यामध्ये अधिक तपास पोलीस करत आहेत. लवकरच यावर कारवाई होईल असं देखील पुढील त्या प्रकरणामध्ये कोणाकोणावरती अत्याचार झालाय, कोणाकोणाला ब्लॅकमेलिंग केलं केलं, कोणाकोणाचा पैसा घेतलाय, कोणाकोणाचे व्हिडिओ आहेत जे की धमक्या देण्यात होत्या त्या सोशल मीडियावरती व्हायरल करेल, याचा पोलीस अधिक तपास करत आहेत. लवकरच त्यांना कडक शिक्षा देण्यात येईल असं देखील सांगण्यात आले. तेलंगणा राज्यातील ही धक्कादायक घटना समोर आली. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रिअल मराठी क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन घटनासोबत, रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.